मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये आज काय तुफान बदल झाले, आज सोन्या चांदीचे ताजे भाव किती आहेत, तुम्हाला मी मागच्या 7 दिवसातले डोळे फिरवणारे आकडे दाखवणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे डोळे फिरतीलही आणि मात्र तुम्हाला डोक्यावर हात मारायची वेळ येईल की आम्ही काय करून बसलो. नेमका सोन्या चांदीचा आजचा भाव किती आहे, 18 कॅरेट, 22 कॅरेट एक तोळ्यापर्यंत. यासोबतच 7 दिवसात असे काय बदल झाले मार्केटमध्ये, जेणेकरून तुम्हाला सध्या डोक्यावर मारायचा हात तर नक्कीच येणार आहे. 7 दिवसामधले बदल बघून तुम्ही स्वतःला असं समजू शकता की आमच्या एवढं खराब नशीब कोणाचं नसेल. मात्र ज्यांनी विकत घेतलं त्यांच्यासाठी आज नाचायचा दिवस असेल. 7 दिवसातच त्यांना इतका जबरदस्त प्रॉफिट झालेला आहे, जे बघून तुम्हालाही खूपच मनामध्ये उत्सुकता असेल की मात्र मी का केलं नसेल हे प्रॉफिट. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या भावाचे आजचे उल्लेखनीय आकडे सांगण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो की मागील 7 दिवसाचा मी तुम्हाला डाटा आणलेला आहे, यासोबतच आजचे ताजे भाव सांगणार आहे. सराफा मार्केटमध्ये ताज्या भावाला महत्त्व असतं. ताजे भाव रोज अपडेट होत असतात आणि रोज अपडेट झालेल्या भावानंतर आपल्याला आजचा सोन्याचा ताजा भाव ठरतो. मात्र आजचा सोन्याचा ताजा भाव तुमच्यासाठी आनंद देऊ शकतो, तर काही जणांना दुःख देऊ शकतो. असा सोन्याचा भाव आज मार्केटमध्ये आत्ताच जाहीर होऊन आलेला असल्यामुळे तुम्हाला यामधून काय भेटलं हे आम्हाला कमेंट करून शेवटी नक्की सांगा. चला, सुरुवातीला मी तुम्हाला मागच्या 7 दिवसाचा डाटा टॅली करून सांगतो. यानंतर मात्र आज जे काही सराफा मार्केट उघडलं त्याचा भाव तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही चूक केली का मग बरोबर केलं. ज्यांनी सोनं विकत घेतलं त्यांना नाचायचं आहे, तर ज्यांनी सोनं विकत घेतलं नाही त्यांना रडायचा दिवस आहे. बघा, 6 ऑक्टोबरपासून मी डाटा सांगणार आहे. पहिलं तर सुरुवात करू आपण 22 कॅरेट आणि यानंतर मात्र 24 कॅरेट. 22 कॅरेटला मात्र 10 ग्रामचा भाव जे होता, आता तुम्हाला मी एक तोळाच सांगतो डायरेक्ट 12 ग्रामचा भाव. 6 ऑक्टोबरला 12 ग्रामचा भाव होता 1,35,250. 7 ऑक्टोबरला 22 कॅरेटचा भाव होता 1,36,505. तर 8 ऑक्टोबरला 22 कॅरेटचा भाव होता 1,38,632. 9 ऑक्टोबरला 1,38,198 एक तोळ्याचा भाव होता. 10 ऑक्टोबरला 1,38,252 एक तोळ्याचा भाव होता. 11 ऑक्टोबर रोजी हाच भाव 1,39,277 झाला. 12 ऑक्टोबर रोजी 1,39,277 झाला. 13 ऑक्टोबर रोजी 22 कॅरेटच्या एक तोळ्याचा भाव 1,40,944 झाला. तर 14 ऑक्टोबर रोजी हाच 12 ग्रामचा भाव म्हणजेच एक तोळ्याचा 1,42,804 झाला. तर 15 ऑक्टोबर रोजी 1,43,533 झाला. तर मग किती झाला भाव 15 ऑक्टोबर रोजी? 1,33,000 1,43,544. आणि आजचा भाव तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. जर तुम्हाला टॅली करायची असेल तर एका 8 दिवसामध्ये सुरुवात होते 1,35,250 पासून एका तोळ्याची 22 कॅरेट आणि शेवट होतो 1,43,533. म्हणजेच काय, तर 10,000चा फरक जे आहे फक्त 8 दिवसामध्ये सोन्यानं पाळला. म्हणजे 8 दिवसामध्ये सोन्याचे भाव गगनचुंबी 10,000 रुपयांनी वाढल्याचं आपल्याला लक्षात येतं. आता हेच जर तुम्हाला 6 ऑक्टोबरपासून मी 22 नंतर 24 कॅरेट एक तोळा सांगितलं तर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. 6 ऑक्टोबर रोजी 1,47,546 रुपये एक तोळ्याचा 24 कॅरेटचा भाव होता. 7 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,48,914 झाला. 8 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,51,235 झाला. 9 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,50,762 रुपये झाला. तर 10 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,50,820 झाला. 11 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,51,938 रुपये झाला. 12 ऑक्टोबर रोजी हा भाव 1,51,938च राहिला. 13 ऑक्टोबर रोजी 1,53,757 झाला. 14 ऑक्टोबर रोजी 1,55,789 झाला. तर मात्र 15 ऑक्टोबर रोजी 1,56,581 झाला. जर सुरुवातीपासून पाहायचं तर 1,47,000ची सुरुवात होती, शेवट मात्र 1,56,581वर झाला. म्हणजे 8 दिवसात 10 जे आहे हजाराचा भाव आपल्याला सोन्यामध्ये वाढलेला पाहायला भेटतो. मित्रांनो, सोने आणि चांदीचे रेग्युलरचे हे अपडेट मी तुम्हाला देतच असतो, मात्र हा स्पेशल मी महाराष्ट्राचा भाव तुम्हाला सांगितला आहे. यानंतर मात्र तुम्हाला आज 22 कॅरेट 24 कॅरेटचे एक तोळ्यापर्यंतचे ताजे सराफा मार्केटचे भाव सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सोनं विकत घ्यायचं का थांबायचं या गोष्टी लक्षात येतात. सुरुवात करूया आपण 22 कॅरेट 1 ग्राम वजनापासून. 22 कॅरेट 1 ग्राम वजन आजचा भाव आहे 12,008 रुपये. तर मात्र 8 ग्राम वजनाचा 22 कॅरेटचा आजचा भाव आहे 96,071 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा आजचा 22 कॅरेटचा भाव आहे 1,20,089 रुपये. तर 12 ग्राम म्हणजेच प्युअर 1 तोळा 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1,44,107 रुपये. तर हे होते 22 कॅरेट सोन्याचे प्युअर भाव. आज मी तुम्हाला 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर सांगणार आहे. बघा, 1 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा शुद्ध सोन्याचा भाव आहे बघा आजचा, एक सेकंद, 1 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध सोन्याचा भाव आहे 13,100 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे 1,04,805 रुपये.
तर 10 ग्राम शुद्ध सोन्याचा आजचा 24 कॅरेटचा भाव आहे 1,31,000. मित्रांनो, आज बघा 1,31,000 सराफा मार्केटमध्ये सोन्याचा भाव आहे. तर 12 ग्राम वजन म्हणजेच 1 तोळा आज शुद्ध सोनं 24 कॅरेट 1,57,208 रुपयाला भेटतं. आता ज्यांनी अगोदरच विकत घेतला आहे त्यांच्यासाठी हा सगळ्यात सुवर्ण क्षण आहे की सोनं म्हणजे आज तुमच्यासाठी एक मोठं उपयोगी वस्तू जी आहे तुम्हाला पडत्या काळात कामाला येणार आहे. आणि ज्यांनी विकतच घेतलं नाहीये त्यांच्यासाठी थोडंसं अवघड आणि मुश्किल होऊ शकतं, कारण आता सोन्याचे भाव उतरतील का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे सोनं जवळपास 24 कॅरेट 1 तोळा जर पकडायचं झालं तर मात्र महाराष्ट्राचा भाव म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी जर बघितलं तर 1 लाख च्या जवळपास, एक सेकंद, 1,13,000च्या जवळपास 10 ग्राम जे आहे, 10 ग्राम 1,23,000च्या जवळपास जे आहे आपल्याला पाहायला भेटतं 22 कॅरेट आणि 24 कॅरेट 1,35,000च्या जवळपास. आणि हे भाव जे आहेत महाराष्ट्रामध्ये सध्या चालले आहेत. महाराष्ट्राचे सोन्या चांदीचे भाव तर मी तुम्हाला सांगितलेच आहे. मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही जर समजा सोनं खरेदी करायची इच्छा बाळगत असाल, तुम्हाला जर छोटे छोटे हे 10-10 दिवसाचे प्रॉफिट दिसत असतील तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रॉफिट होऊ शकतं, मात्र तुम्हाला संयम पाहिजे. जर तुमच्याकडे संयम असेल तर प्रॉफिट आहे. जर सोनं आज विकत घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, मात्र त्याला एक सीमा आहे की तुम्हाला किमान ते 5 वर्षासाठी तरी होल्ड करता आलं पाहिजे, म्हणजे हा भाव तिप्पटपणे आपल्याला भेटू शकतो. कारण सोनं आज इतक्या उलाटायला आहे, एखाद्या वेळेस जर खाली 1-2 दिवसही आलं तर तुम्ही घाबरून जाल आणि तुम्ही सोनं मोडाल, तुम्हाला वाटेल आणखी नुकसान होऊ नये, मात्र असं होत नसतं. शेअर मार्केटसारखं थोडं मागे येतं, थोडं मागे येतं, पहिले परत एकदा जागेवर येतं, त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जाल. म्हणून तुम्हाला म्हणतो लॉंग टर्मसाठी जर करायचं असेल तर आजच तुम्ही सोनं घ्या, आणि जर तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी करायचं असेल 15 दिवस, महिन्यासाठी, 10 दिवसासाठी, तर मग घ्यायचं असेल तर कमी घ्या आणि विकायचं असेल तर लगेच विका. 2-2, 3-3 हजाराचंही प्रॉफिट झालं तरी लगेच तुम्ही विकून टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला सोने आणि चांदीमध्ये चांगला रिटर्न पाहायला भेटतो. मित्रांनो, हे होते सोन्या चांदीचे ताजे अपडेटेड आजचे महाराष्ट्राचे भाव, जे की मी तुम्हाला पद्धतशीरपणे व्यवस्थित समजून सांगितले. आता तुम्हाला जे आहे व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटू नवीन ताज्या भावामध्ये.